नमस्कार. The royal touch प्रस्तुत निवृत्त ज्ञानदेव या मालिकेच्या पहिल्या भागात तुमचं अगदी मनापासून स्वागत. निवृत्त झालेली लोकं, निवृत्त झालेली माणसं आणि त्यांच्याकडे असलेलं ज्ञान आणि ज्येष्ठत्व याचा परिचय आणि याची ओळख आपण घेता घेता त्यांच्याशी भेट घेण्याचा सुद्धा जेव्हा प्रयत्न करतो, अशी ही आपली मालिका. The royal touch नेहमीच युवाईचं प्रतिनिधित्व करते आणि ज्येष्ठत्वाला नेहमीच सन्मान करते. आता आपण आहोत 31 ऑगस्ट रोजी निवृत्त झालेले श्री अजय शिंदे सर. क्रीडा आणि इतर अनेक सहभागांसाठी ते सुप्रसिद्ध आहेतच आणि अजय शिंदे सरांशी आपण आज थोडासा संवाद साधूया. अजय सर, तुमचं आपली सिंधुनगरी न्यूज चॅनलच्या निवृत्त ज्ञानदेवच्या पहिल्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी अजय मधुकर शिंदे, निवृत्त ज्ञानदेवमध्ये माझी पहिली मुलाखत घेते त्याबद्दल मी आपली सिंधुदुर्ग नगरी या चॅनेलला आणि खास करून सुयोगला, सुयोग म्हणेन मी, सुयोगजी म्हणणार नाही आहे, सुयोगला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि आभारही व्यक्त करतो. कारण पंडित सर आणि पंडित मॅडम यांचा मुलगा म्हणून ओळख असलेली आणि आज तो आमचा मित्र, इथपर्यंत त्याचा प्रवास आमच्यासोबत झाला आहे आणि त्यामुळे सुयोग तुला खूप खूप शुभेच्छा, तू छान काम करतोयस आणि पहिल्या भागामध्ये मला तू घेतलंस याबद्दल मी शिंदे कुटुंबियांच्या वतीने तुझे आभार व्यक्त करतो.
खूप धन्यवाद सर. आणि जेव्हा अजय शिंदे सर तुम्ही म्हटल्यानंतर आजपासून 30 वर्षापूर्वीचा एक कालावधी की बोर्डिंग ग्राउंडवर तुमचा पत्ता बोर्डिंग ग्राउंड असावा की काय अशी शंका यावी, इतका तुमचा वावर पूर्णपणे दिवसभर आणि अगदी संध्याकाळी 6-6:30 नंतरसुद्धा लाँग जम्पची जी प्रॅक्टिस असायची, म्हणजे तुम्ही बास्केटबॉल, क्रिकेट, हे ॲथलेटिक्स हे असताना ते लाँग जम्पच्या प्रॅक्टिससाठीच तुमची 20 ते 25 मिनटं ही एनर्जी कशी काय यायची?
काय झालं की पहिल्यापासून बोर्डिंग ग्राउंड जवळ होतं आम्हाला आणि सकाळी उठल्यानंतर आणि प्रातविधी झाले की त्यानंतर आम्ही बोर्डिंग ग्राउंडमध्ये जे जाऊन बसायचो ते ज्येष्ठांचे क्रिकेटचे सामने पाहण्यापासून सुरुवात झाली. म्हणजे छोटू मयेकर वगैरे हे खेळायचे, दत्ता बांदेकर, लीलाधर हडकर वगैरे, ही जी बुजुर्ग मंडळी भरपूर आहे त्याच्यामध्ये मी 2-3 नावच सांगितली, पण या लोकांना पाहताना कुठेतरी क्रिकेटची आवड निर्माण झाली. मला आठवतो देवेन मांजरेकरनी जो षटकार मारला होता ते आंब्याच याचं एक माडाचं झाड होतं मिड विकेटच्या दिशेने, काऊ कॉर्नर म्हणतात आता, तर त्या ठिकाणी तो षटकार आणि तो चेंडू पाहिल्यानंतर तो षटकार, ते जे आकर्षण निर्माण झालं ते मैदानच सोडायचो नाही, घरी आल्यानंतर ओरडा पडायचा. पण तुम्ही म्हटलात की संध्याकाळी उशिरा जे लाँग जम्पची प्रॅक्टिस. ते असं झालं की मी टोपेवाला हायस्कूलमध्ये ज्यावेळी ॲडमिशन घेतलं सहावीमध्ये, म्हणजे पहिल्यांदा मी पहिली ते पाचवीपर्यंत कन्याशाळेमध्ये होतो. पण सहावीमध्ये ज्यावेळी माझे मित्र विजय शिंदे यांनी मला सांगितलं की तुला काहीतरी करून दाखवायचं असेल जर, तर तुला शाळा बदलली पाहिजे, मोठ्या ह्याच्यात तू आलाच पाहिजे. आणि म्हणून टोपेवाला हायस्कूलमध्ये आलो सहावीमध्ये. तिथे तोरगलकर सरांची ओळख झाली आणि तोरगलकर सरनी पूर्ण जबाबदारी बास्केटबॉलची माझ्यावरती खांद्यावर टाकली. त्यामुळे स्वतः खेळायचं आणि मुलांना शिकवायचं, इथून ती सुरुवात झाली होती. परंतु ॲथलेटिक्सची आवड होती, वैयक्तिक सरावाची, आणि मग वेळ मिळायचा नाही. मग संध्याकाळी 6च्या नंतर ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी लाँग जम्प वगैरे याचा सराव व्हायचा. पण जीवनक्रम बघितला जर माझा सुयोग, तर सकाळी उठल्यानंतर शाळेत गेलो की शाळेतून घरी आल्यानंतर आमचा वडिलोपार्जित जो व्यवसाय सलून, तर ते माझ्या आजोबांनी 1920 सालामध्ये त्याची निर्मिती केली होती. तर तिथे मी स्वतः काम करून, म्हणजे आज 45 वर्षे तिथे मी काम करतो. मग दिनक्रम असा असायचा की कॉलेजमध्ये सकाळी 7:30 वाजता उठून गेलो की 11 वाजता आलो की 11 नंतर 2 वाजेपर्यंत सलूनमध्ये काम करायचं. सलूनमधून 2 वाजता आल्यानंतर जेवायचं, लगेच लेदर बॉल क्रिकेटला जायचं. जयंत गवंडे माझे त्यावेळी कॅप्टन होते पहिले आणि फर्स्ट इयरला असताना, आणि ते 6 वाजेपर्यंत तिथे प्रॅक्टिस. त्यानंतर 6 वाजता बास्केटबॉलची प्रॅक्टिस करायची मैदानावरती येऊन इकडे टोपीवालामध्ये आमची कॉलेजच्या टीमची, आणि टोपीवाला हायस्कूलच्या 19 वर्ष, 17 वर्ष आणि 14 वर्षाच्या मुलांना तिथे सराव द्यायचा. आणि त्यानंतर उरलेल्या वेळात जाऊन ते लाँग जम्पची प्रॅक्टिस, त्यामुळे उशीर व्हायचा. पण तिथून आल्यानंतर परत 7:30 7:45 वाजता परत दुकानात जायचं, दुकानामध्ये काम करायचं आणि रात्री 10:30 11 वाजता यायचं. कारण कसं होतं की वडिलांना अटॅक आला होता, त्यामुळे दुकानाची जबाबदारी माझ्यावर होती. आणि मला सांगायला आनंद होतो की वयाच्या 12व्या वर्षापासून मी दुकानात काम केलं आहे. म्हणजे झाडू मारण्यापासून ते केस भरण्यापर्यंत आणि ते डोक्यावर घेऊन बाहेर टाकण्यापर्यंत. त्यावेळी मला बरेच जण विचारायचे, तुला म्हणजे लाज वाटत नाही किंवा काय. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने उपजीविकेसाठी चोरी न करता प्रामाणिकपणे काहीतरी व्यवसाय करावा, आणि तो माझा वडिलोपार्जित व्यवसाय होता, तो मी त्यावेळी केला.
खूप छान. तुम्ही जीवनपट सांगताना 12व्या वर्षी हातात तुमच्या कैची आली तरी तुम्ही शैक्षणिकदृष्ट्या किंवा कुठल्याही दृष्ट्या कैचीच सापडला नाहीत कधी. स्वतःचं कौशल्य विकसित करता करता तुम्ही शिक्षण आणि नंतर ज्ञानदान म्हणजे प्रशिक्षणसुद्धा दुसऱ्याला द्यायचं काम केलं. या दरम्यान जेव्हा तुम्ही 95 साली शिक्षक म्हणून रुजू झालात त्यावेळी ती एक ग्लॅमरस जो भाग होता की मालवणमध्ये जर विचार केला का सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक ग्लॅमरस स्पोर्ट्समन, मग अशा वेळी कधी मॉडेलिंग वगैरे असे कुठले कधी असे विचार आलेले का, कोणी काय असं बोलून दाखवलेलं का?
कसं होतं, आमचा ग्रुप होता ना, मी, बाबा नेंबळेकर, परशु पाटकर किंवा महेश कांदळगावकर, सचेतन बोवलेकर, आमचा संदेश गवंडे होता. अशी आमची जी मंडळी होतो ना, ते आम्ही सकपा नाक्यावर उभे राहायचो. आणि त्यावेळी बॅनी फर्नांडिस आमचा मेन्सवेअर टेलर, आणि तो बॅगी पॅन्टची स्टाईल होती. आणि आम्ही ज्या ज्यावेळी क्रिकेट खेळायला जायचो, तर सावंतवाडीची एक गंमत सांगतो तुम्हाला की मी महेश आम्ही खेळायला क्रिकेटला गेलो होतो. तर संध्याकाळी मॅच संपल्यानंतर आम्ही तयार होऊन बॅगी पॅन्ट्स वगैरे घालून बाजारात फिरायला गेलो. तर बाजारात आम्हाला रात्री 10 वाजता टेलरला घेऊन काही मुलं आम्हाला शोधायला आली होती आणि रस्त्यावर आम्हाला उभं करून आमच्या बॅगी पॅन्टची मापं त्यांनी घेतली. एवढं आमचं ग्लॅमर होतं. पण त्यावेळी इथून मुंबईला जाऊन म्हणजे थोडं लांब असल्यामुळे किंवा परिस्थिती नसल्यामुळे मॉडेलिंगचा कधी विषय आला नाही.
या दरम्यान तुम्ही जेव्हा तुमचे यश <clears throat> त्यानंतर विविध प्रकारे तुमचे विद्यार्थी म्हणजे 95 सालानंतर 94-95 सालानंतर घडत गेले. यावेळी तुम्ही जे आता तुम्ही एक अत्यंत सुंदरपणे सांगितलं, त्यामध्ये तुमचा एक मला प्रश्न विचारायचा वाटतो की आहार, पण इन जनरल तुमचा आहार कसा होता की हे तुमचे का तुम्ही तेव्हा काही काळजी घेत होता का, किंवा आता जो आहार आणि आरोग्य ही जी क्रीडा जी संस्कृती आहे त्यामधला महत्त्वाचा घटक आहे, मग त्यावेळी तुमचा आहार कसा होता?
आहार सांगायचं तुला सांगतो मी, कन्याशाळेत असताना माझ्यासोबत विजय शेट्टी माझा वर्गमित्र होता, संजय शिरपुटे माझा वर्गमित्र होता. त्याच्यानंतर आता जो पेंटर भरत तांडेल आहे तोही माझा मित्र होता. आणि बेल झाल्यानंतर आम्ही घरी यायचो. माझी आई त्यावेळी रेशनच्या तांदळाची पेज जी काढलेली असायची ते आम्ही सगळे मित्र येऊन प्यायचो. असं काय नाही म्हणजे कुठलं आहार तज्ज्ञ पाहिजे वगैरे असलं काय नाही. त्यावेळी एवढंच होतं मग डोक्यामध्ये की जे मिळेल ते खायचं, ताटात पडेल ते, फक्त भरपूर लागायचं. आणि त्यामुळे भरपूर खाल्ल्यामुळे जे मिळेल ते खायचं, असं कुठेच नाही. आणि सुरुवातीपासून मात्र माझे वडील मधुकर शिंदे हे एवढे खाण्याच्या बाबतीत हे होते की आमच्याकडे मासे आणि प्रचंड म्हणजे भात, आमटी आणि मासा, मालवणी आपल्या जेवणाचा जो खरा स्वाद आहे तो असायचा. त्याच्यामुळे ते जे खाल्लेलं होतं, पण पचवण्याची ताकद होती, प्रचंड मेहनत करायचो आम्ही, म्हणजे कुठे त्या मेहनतीला तडजोड नाही केली. आणि त्यामुळे मला तर आठवतं ना, महेश कांदळकर माझ्यासोबत FYला असताना रत्नागिरीला आम्ही गेलो होतो क्रिकेट खेळायला. तर एका एंडने मी 24 ओव्हर टाकल्या होत्या आणि महेश आमचा कोच होता, कारण तो लास्ट इयर संपवून बाहेर पडला होता. भाऊ म्हणले होते मला प्रत्येक ओव्हरनंतर लिंबू पाणी आणून द्यायचे याच्यावरती, थर्ड मॅनच्या रेषेवरती. 24 ओव्हर टाकल्या होत्या. तर वॉल्टर वॉल्टर म्हणून एक त्यांचा प्रशिक्षक मला विचारता, शिंदे दमणार आहेस की नाही, किती ओव्हर टाकशील, थांब. 24 ओव्हर फास्ट बॉलिंग सलग टाकल्या होत्या एका एंडने. जयंत गवंडे माझा कॅप्टन होता, अरुण कवटकर त्या टीममध्ये होता, अमरोज अल्मेडा एका बाजूने टाकायचा गोलंदाज. आणि त्या देवगड कॉलेजबरोबर ज्या 16 ओव्हर टाकल्या, तर मला अजून आठवतं, 16 ओव्हरमध्ये मी 12 ओव्हर मेडन टाकल्या होत्या, 8 रन देऊन 7 विकेट काढल्या होत्या. आणि त्यावेळी मी आणि अमरोज मुंबईला सिलेक्शन झालं होतं. वानखेडे स्टेडियमवर मेन विकेटवर बॉलिंग टाकली, एवढं भाग्य मिळालं. आणि त्यावेळी पण आमची आठवण आहे, म्हणजे जुबिन भरूचा युनिव्हर्सिटीचा कॅप्टन होता आणि जुबिन भरूचा बॅटिंग करत होता. तर आम्हाला ते बघत नाहीत म्हटल्यानंतर मी अमरोजला म्हटलं आपण गोलंदाजी करूया बॉल घेऊन. मग आम्ही बॉल घेऊन गोलंदाजी करायला सुरुवात केली. 1-2 एज काढल्या जुबिन भरूचा, एक आतमध्ये बॉल, माझा हात फ्रॅक्चर आहे त्यामुळे माझा बॉल वाटतो बाहेर जाणार पण तो आत येतो.
मी त्याच विषयाकडे येतो. एकदा तुमचा जो मुरलीधरनची जशी आपण हाताची जी एक हे आहे मिस्ट्री आहे, तशी तुमच्या पण बॉलिंग आर्मची एक मिस्ट्री आहे. मग त्या त्या मिस्ट्रीचा तुम्हाला कधी फायदा व्हायचा की की तो जे आता तुम्ही सांगितलं की चका तुम्ही डिसिव्ह करायचं?
नाही, इरफान कायम मला म्हणायचा, इरफान शेख. इरफान शेख आमचा मार्गदर्शक क्रिकेट मार्ग, आणि तो मुंबईला अंजुमन इस्लाममध्ये खेळायचा आणि त्यामुळे तिकडचं क्रिकेट तो आम्हाला, मला, महेशला, अमरोजला आम्हाला जास्त जवळ होता आमच्या तो, आणि तो सांगायचा. तर इरफानने मला सांगितलं की तुझा जो आउटस्विंग वाटतो बॉल तो ॲक्च्युअल तो आतमध्ये नवीन बॉल. आणि उमेश मांजरेकर तर कायम मला सांगायचा, त्याच्या मांडीवर तर छाप उमटवायचोच मी 4-5 तरी प्रत्येक मॅचला. आणि त्याचा फायदा म्हणजे तो हात माझा फ्रॅक्चर म्हणजे कोपरातून हात जो माझा डिसलोकेटेड झाला, म्हणजे ते हाड मोडलं आणि त्यानंतर इकडे डॉक्टर नसल्यामुळे आणि ऑपरेशन नाही त्यावेळी, त्यामुळे ते आपल्या हे घातलं, प्लास्टर घातलं होतं. त्या प्लास्टरमध्ये हात राहिल्यामुळे नंतर ते ऑपरेशन झालं नाही आणि ते संपूर्ण ते हे फिरणंच बंद झालं. त्यामुळे जे काय करायचं असेल ते या खांद्यातून, आणि त्यामुळे थोडंसं मोडक्या म्हणून पण मला हा नाव बऱ्याच ठिकाणी पडायचं, हे मोडक्या इकडे तू टाक बॉलिंग, असं त्याचा फायदा व्हायचा. काय माहिती की तुला तर हे आवडेल ऐकायला आणि मला सांगायला आवडेल, कारण ज्यावेळी प्लेबॉयजमध्ये आम्ही खेळायचो ना त्यावेळी या ग्राउंडवरती मुंबईची गणेश गल्लीची टीम आली होती आणि उमेश मांजरेकर मुंबईचा बॉलिंग बॅटिंग सगळ्यात मॅचलेस टुर्नामेंट जिंकून त्यावेळची राज कपूर ट्रॉफी जिंकून आला होता. आणि त्याला मी जो बॉल टाकला होता तो त्याने हुक मारताना त्याच्या डाव्या डोळ्यावर बसून डोळा काळानिळा झाला होता. आणि ती आठवण फार महत्त्वाची आहे. पुढचा बॉल मी टाकत होतो आणि इरफान स्लिपमध्ये होता, धावत धावत मला आला, मला म्हणाला उमेश मांजरेकर तुला आता मारायला पुढे सरसरणार, म्हणजे तुला अंडर एस्टिमेट करणार आणि तो तुला दबाव टाकणार, त्यामुळे तू अजिबात हे करू नको, रेग्युलर बॉलिंग टाक. आणि मी outside the off stump outswing टाकला, तो पुढे येऊन मारायला गेला आणि त्या स्क्वेअरच्या एक्स्ट्रा कव्हरमध्ये शिगले त्या टीममध्ये होता, सुनील शिगले. तर शिगलेने धावत धावत जाऊन जो कॅच घेतला होता, तर ती एक आठवण फार आजही मनाला समाधान देते, कारण चांगलं क्रिकेट आम्ही प्लेबॉयच्या माध्यमातून त्यावेळी खेळलो.
सर, तुम्ही त्यानंतरचा जो काळ खूप सिरियस जो आपण तुमच्या करिअरचा, की जिथे शालेय शिकवणं म्हणजे तुम्ही विषयही तुमचा भूगोल होता की जिथे मुलांना तुम्ही बाहेर नेऊ शकत होतात. मग अशा वेळी मुलांच्या विविध समस्या आता गेल्या काही काळात तुम्ही बघितल्या आहेत, त्यानंतर ओव्हरऑलच क्रीडा आणि शिक्षण आणि क्रीडा शिक्षण या बाबतीत आता आत्ता तुमचं आजचं मत काय आहे?
सुयोग, फ्रँकली सांगायचं झालं ना तर मुळात आधी मी क्रीडा शिक्षक झालो हे बऱ्याच लोकांना आजही पटत नाही. म्हणजे त्यांना ते जड जाते पचवायला आणि मलाही काय वाटत नाही सांगायला, कारण त्यांनाही माहीत होतं. कारण कॉलेजमध्ये असताना सलूनमध्ये काम करत असल्यामुळे सकाळी 1-1.5 तास मी उशिरा जायचो आणि परत इलेक्शनमध्ये किंवा खेळामध्ये याच्यातच जास्त, त्यामुळे अकॅडमिकला थोडं माझं कल कमीच होता. म्हणजे मी जर खेळाडू नसतो तर मी शिक्षकच झालो नसतो आणि फक्त आणि आवडीमुळे मी शिक्षक झालो. याच्यामध्ये ना मला बर्डे सरांची आठवण सांगावीशी वाटते, म्हणजे सगळ्यांना ती आवडेल. कारण कसं ते काय म्हणायचे, अजय शिंदे कॉलेजात येत नाही, तो कॉलेजकडे येतो, म्हणजे तो कॉलेजकडे फिरायला येतो, असं त्यांचं मत असायचं. पण शेवटी कसं की थोडंसं एकपाटी असलं, वाचल्यानंतर लक्षात येत होतं आणि त्यामुळे पास आऊट होत गेलो आणि जेमतेम पासिंगपुरते मार्क मिळवायचे आणि पुढे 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 जायचं, हे ध्येय होतं. पण त्यावेळी कसं आलं की तू म्हणतोस ते बरोबर आहे, कारण फक्त खेळाचा शिक्षक म्हणजे स्पोर्ट्स नाही शिकवणार, ते छोट्या शाळेमध्ये शक्यच नाही. छोट्या शाळेमध्ये तुम्हाला बायफोकल कोर्स असल्यामुळे तुम्हाला अकॅडमिक एक विषय घ्यायला, आणि तो माझा जॉग्राफी होता आणि मला जॉग्राफी शिकवायला लागत होतं. सुरुवातीच्या 2 वर्षात इथे आमच्याकडे पराडकर मॅडम होते, त्या शिकवायचे, पण नंतर संपूर्ण जबाबदारी माझ्याकडे आली. आणि ही जबाबदारी आल्यानंतर थोडंसं नाही म्हटलं तरी पर्सनॅलिटी होती आणि समोर जे सत्य असेल किंवा जे घडतंय ते स्वीकारण्याची तयारी, हा जो एक गुण होता किंवा मुद्दा होता म्हणा, तर त्याच्यामुळे ते उपयोगी पडायचं. आणि शाळेतल्या शिक्षकांनी वगैरे खूप मदत केली, कारण मी कायम मैदानावर असायचो, संध्याकाळी 7-7:30पर्यंत मैदानावर असायचो आणि त्यामुळे शिक्षकही मदत करायचे मला. जर माझा एखादा चॅप्टर शिकवायचा राहिला तर ते स्वतः शिकवायचे, मित्रच होते आमचे आणि त्यामुळे ते मदत करायचे.
त्याच दरम्यान त्याच शाळेमध्ये तुमच्या सहचरणी ज्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला तिथेच भेटल्या, म्हणजे त्या शाळेतूनच. मग ह्या सर्व प्रवासामध्ये म्हणजे आता जेव्हा आपण मुलाखतीच्या समारोपाकडे येतोय, बाकी कुटुंबियांचं सांगितलं, तर सहचरणीबद्दल थोडंसं तुम्ही जरूर सांगावं.
सहचारणी मिळाली म्हणजे कसं झालं की सुची कुडाळकर मॅडमनी पूर्ण शाळेची जबाबदारी माझ्या खांद्यावर ठेवली आणि त्यांना विश्वास होता की हा करणार. कारण कसं होतं की जे मॅनेजमेंटवरती कोल्हापूरची माणसं आली होती त्यावेळी गणपतीच्या दिवशी पण मी 3 वाजता प्रॅक्टिस घेत होतो आणि दियू पवार तिथून जात होते, ते आले आणि बॉल, कारण आमच्या शाळेत ग्राउंड नव्हतं, ग्राउंड नाही म्हणून मी थांबलो नाही. साई मंदिरच्या समोर जे सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचं ग्राउंड होतं तिथे आम्ही प्रॅक्टिस मडकरोट करायचो. आणि तिथे त्यांनी सांगितले की हा शिक्षक आहे ना, हा शिक्षकच शाळेला कुठेतरी वर नेईल असं सुची मॅडमना त्यांनी सांगितलं. त्यांनी पूर्ण सगळी जबाबदारी माझ्यावर दिली. आणि ज्यावेळी 2000 सालामध्ये D.Ed.ची जागा झाली, ते इंटरव्ह्यूसाठी सारिका साळसकर म्हणजे सारिका मधुकर सुदन साळसकर आल्या होत्या आणि त्यांचा इंटरव्ह्यू सुची मॅडमसोबत मी इंटरव्ह्यू घ्यायला होतो. आणि दरम्यानच्या काळामध्ये 3 वर्ष झाली होती, म्हणजे सुरुवातीचे 94, 95, 96मध्ये 3 वर्ष मुलं कमी झाली म्हणून जागा गेली, सरप्लस आला म्हणून जागा माझी गेली आणि 3 वर्ष नोकरी नव्हतीच. म्हणजे 97ला परत मला आतमध्ये घेतलं गेलं. मग 97 3 वर्ष माझं अप्रुव्हल झाल्यामुळे मी स्टेबल झालो होतो आणि घरातून कुठेतरी लग्नासाठी असं हे करत होते. आणि मग त्या ठिकाणी सारिका साळसकर आल्या, इंटरव्ह्यूला आल्या आणि इंटरव्ह्यू सिलेक्ट झाल्या. आणि काय कसं काय माहीत नाही, पण असं क्लिक झालं की नाही, ही आपली सहचारिणी असावी तर अशीच. आणि आमच्याच शाळेतील एक मॅडम आहेत, त्यांनी त्यांना विचारलं, त्यांनी येस म्हटलं. एक मोठा किस्सा आहे त्यावेळी, तिने तर असं म्हटलं होतं सरांचं अजून लग्न नाही झालं आहे का म्हणून असं विचारलं होतं. आणि पण ती पण म्हणजे जे काम करत होतो ना, झोकून देऊन काम करण्याची वृत्ती होती ना, त्या वृत्तीमुळे असेल. लेझिम पथक शिकवायचो मी. लेझिम शिकवत असताना ती वर्गातून बघत होती, मी त्या ठिकाणी असायचो. मग ते कुठेतरी असं वाटायचं आणि तिने पण येस म्हटलं, लग्न झालं. पण सुयोग खरं सांगायचं तर माझ्या यशामध्ये मी झिरो होतो. म्हणजे 97मध्ये मी सायकलने जायचो शाळेमध्ये. आज हायरायडरपर्यंतचा प्रवास, टोयोटो हायरायडरपर्यंतचा प्रवास आणि मुलाचं शिक्षण याच्यामध्ये किंवा घर सांभाळणं या पत्नीचा माझ्या खूप म्हणजे सारिका शिंदेचा खूप वाट आहे. आणि की आम्ही असंच ठरवलं होतं की बाहेर मी बघणार सगळं, कारण मी शाळेतून मैदान झालं की सलूनमध्ये रात्री मी घरी यायचो आणि दिवसभर ती घरात असायची आणि पूर्ण मुलाचं शिक्षण तिने करायचं. पैसे बाहेरून मी आणायचे कमवून आणि घरात शिक्षण आणि सगळं घर तिने समर्थपणे सांभाळलं. आजही प्रचंड त्यांचं म्हणजे साळसकर घराणं वारलचं आहे ना, ते संस्कारित आहे, सुसंस्कारित.
आणि असं उलटून कोणाला कधी बोलणार नाही. त्यामुळे आजही आमचं जे जोड आहे की माझं आणि सारिकाचं, तर बरेचशा तिचे जे आमचे जे मित्र म्हणतात ते म्हणतात की हे जोडं कसं काय जमलं, म्हणजे मी ॲग्रेसिव्ह आणि ती एकदम शांत आणि संयमी आहे, तर हे कसं, पण तिने खूप सांभाळून घेतलं. की एवढं समर्पण तिचं आहे आणि म्हणून एवढा यशस्वी झालो असं वाटते. म्हणजे झालो आहे का माहीत नाही, पण जर यशस्वी झालो असेल तर तिचं प्रचंड पाठबळ आहे. आणि हा स्पोर्ट्सचा जो हे आहे वारसा, तो हा कुटुंबाकडूनच आलेला आहे. म्हणजे घरातून, म्हणजे मुळात माझी आई मालती मधुकर शिंदे म्हणजे गुणवंती सकपाळ त्रिंबकची, तर ती त्यावेळी वरंडी आणायची सगळ्या मैत्रिणी मिळून. तर सगळ्यांच्या वरंड्या डोक्यावर उचलून दिल्यानंतर ती असं म्हणायची, मी लातेने वरंडी उचलाय. म्हणजे कशी उचलायची, तर ती वरंडी अशी टेकून ठेवायची झाडाला आणि डोकं लावून पुढच्या पायाने ते ढक वरती लात मारली की ती वर उचलायची, अशी ती घेऊन यायची. पुराच्या पाण्यामध्ये पोहायची ती. त्यामुळे तिचं जे नेतृत्व गुण होते ना ते आमच्यात आपोआप आले. वडिलांचा स्वभाव चांगला होता. वडिलांना मधुकर बाळा शिंदेंना मालवणमध्ये प्राण या नावाने ओळखायचे, कारण ते दिसायचेच तसे, सेम टू सेम प्राण. तर त्यांना प्राण म्हणायचे सगळे. आणि कोणाकडे केस कापायला गेला तर प्राणकडे. आणि आज तुम्हाला सांगतो की युनिसेक्स सलून आलीत, पण त्या काळामध्ये माझे वडील म्हणजे बऱ्याच महिला आमच्या दुकानात केस कापायला यायच्या. म्हणजे अनिता बानावलीकर असेल किंवा विनिता झाटिये मॅडम आपल्या मुलांना घेऊन येताना वगैरे, तर त्या सगळ्या मोठ्या मोठ्या व्यक्तींचे लेडीज पार्लर हे आमचंच दुकान होतं. आणि त्यामुळे तो एक वारसा आहे.
काल आज जेव्हा तुम्ही उठलात तेव्हा जवळपास गेल्या 30 वर्ष आणि त्याच्या पूर्वीची एक जी काही आहे हे सगळं आठवताना किंवा सकाळी उठल्यानंतरच्या आज भावना किंवा आजचा दिवस कसा होता, म्हणजे आजचा दिवस म्हणजे बाकी तर तुम्हाला उठल्या उठल्या काय वाटलं?
काय सोय की मला निवृत्तीचा कार्यक्रम करायचा नव्हता. मी थोडंसं म्हणजे सानगावकर सर टोपीवालाचे, गोलोडेकर सर, अशी मोठी मोठी व्यक्तींना निवृत्त होताना पाहिलं. हे निवृत्तीनंतर संध्याकाळी बेल झाली, सर्वजण स्टाफ एकत्र आला, शुभेच्छा दिल्या, नमस्कार केला शाळेला, साष्टांग दंडवत, डोकं टेकवलं आणि ते बाहेर पडले. हा वारसा पहिल्यापासून बघितलेला आहे लहान असताना. त्यामुळे मी पूर्णपणे त्याच्या विरोधात, कार्यक्रम करणे वगैरे याच्या विरोधात. आणि म्हणून मी त्यांना ठेवलं होतं की आजचा दिवस कोणालाच सांगायचा नाही. आणि सुट्टी पण होती, शेवटचा दिवस 25 तारीख होती आणि 31 तारीख म्हणजे सुट्टीचा दिवस होता, कोणालाच माहीत नव्हतं. आम्हाला तो करायचा नव्हता. मी, मिसेस, आम्ही सगळेजण बसलो होतो, मुलगाही बसला होता, आत्ता हल्ली 2 महिन्यापूर्वी आला होता ते. आम्ही ठरवलं होतं की जी कुडाळकर हायस्कूल आहे ती आता अखिल महाराष्ट्र शारीरिक शिक्षण मंडळ यांच्याकडून ती श्री सद्गुरू सदानंद माऊली एज्युकेशनल फाउंडेशन यांच्याकडे गेली आहे आणि ती सेवाभावी संस्था आहे. ते खूप चांगलं काम करतायत, विद्यार्थ्यांना आणण्यापासून सोडण्यापर्यंत, आणि तो प्रवास एक वेगळा आहे.
तर आम्ही असं ठरवलं की निवृत्तीच्या कार्यक्रमाला जो आपण खर्च करणार तो करायचा नाही, कारण आपल्याला प्रसिद्धी नको आणि काहीच नको आहे कुठे. लोक जर शुभेच्छा द्यायच्या असतील तर कसेही देतील, म्हणून आम्ही तो थोडंसं थांबवलं होतं आम्ही. पण माझ्या मुलाने अचानक लेख लिहिला आणि एक व्हिडिओ बनवला आणि तो टाकला आणि ते व्हायरल झालं. आणि 11 वाजल्यापासून सुयोग तुला सांगतो, माझ्या मोबाईलमध्ये राज्य, विभाग, त्याच्यानंतर जिल्हा, तालुका असे 293 ग्रुप आहेत. मला ॲड केल्यानंतर मी ग्रुपमधून कधीच बाहेर पडत नाही, कारण बाहेर पडल्यानंतर ते म्हणणार की अजय शिंदे मोठा झाला आणि ते मला ऐकायचं नाही. त्यामुळे त्या ग्रुपवरती कालपासून अक्षरशः धोधो पाऊस पडला आहे निवृत्तीचे. आणि प्रत्येकजण म्हणतायत की तुम्हाला निवृत्त झालात हेच आम्हाला पटत नाही आहे, तुमचं राहणीमान आणि तुम्ही 58 वर्षाचं झालात हेच आम्हाला पटत नाही, तुम्ही काम करत राहिलं पाहिजे. त्यामुळे त्या ज्या शुभेच्छा येत होत्या ना आणि ते जे मुलाने गाणं बनवलं ते अक्षरशः मी ते ऐकल्यानंतर, आणि मालवण तालुका क्रीडा समिती जी आमची आहे, ते क्रीडा शिक्षक जे सगळे आहेत ते इतके माझ्याशी जोडलेले आहेत ना सगळे, प्रत्येकजण. मी एकाचं नाव घेतलं तर सगळ्यांनाच राग येईल, त्यामुळे नाव कोणाचंच घेणार नाही मी, पण सगळेच माझे, त्या सगळ्यांनी जे आम्हाला शुभेच्छा टाकल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी आलं. मिसेसही म्हणाली काय झालं म्हणून, तर नाही म्हटलं ते ठीक आहे, आपण शाळेमध्ये कार्यक्रम न करता ते जे काय आपण पैसे खर्च करतो ते सगळेच्या सगळे आपण एक रकमी, एक मोठी रक्कम आपण आपल्या संस्थेला द्यावी, म्हणजे त्यांना ती मुलांच्या ज्ञानदानामध्ये उपयोगी पडेल आणि काहीतरी चांगलं होईल, अशा पद्धतीने आम्ही तो विचार केला होता. पण लोकांनी ते सक्सेस होऊ दिलं, म्हणजे जे देणगी द्यायची ती मी देणारच आहे, पण लोकांच्या अपेक्षा खूप वाढल्या.
पण आज गेल्या अनेक वर्षांचं म्हणजे शिक्षण संपलं, शिक्षण देणं संपलं, कंपल्शन संपलं थोडक्यात. मग आज सकाळी उठल्यानंतरचं कसं होतं?
आज सकाळची भावना काम करायचं हे बरोबर आहे, पण मी एक मुलाखत वाचली होती पोलीस अधिकाऱ्यांची आणि पाहिली होती, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं ज्या महिला आल्या होत्या त्यांना, तर मी आज उठल्यानंतर मिसेसला म्हटलं आजपासून पूर्वी मी तुला फुल पगार देत होतो हातात आणून आणि अर्धा वेळ तुला मिळत होतो, आजपासून तुला मी फुल टाईम मिळणार आहे, पण अर्धा पगार देणार आहे, कारण पेन्शन नंतर ते कमी होणार आहे. हे म्हणजे जोक्स अपार्ट, पण ती पण सोबत असते, तिनेही सांगितलं आहे. आणि खरं म्हणजे कसं आहे माहीत आहे की आम्ही आज विचार करत असताना मला कमी काय वाटत नाही आहे, म्हणजे मी जे काम केलं ते मी समाधानी आहे.
सर, मी जाणतो की तुमचा आता जो पूर्ण वेळ होता तो तुम्हाला अजिबात वेळ नव्हता आणि तुम्ही दिलात तुमच्या पूर्ण पुढच्या प्रवासासाठी, पुढच्या तुमच्या कौटुंबिक स्वास्थ्यासाठी आणि विविध कामांसाठी जी आता तुम्ही धोरणात्मक तुमच्या मनामध्ये सुरू आहेत किंवा ती तुमच्या तुमच्या परीने तुम्ही ती ब्लूप्रिंट तयारच असणार, ती समजेलच वेळोवेळी प्रेक्षकांना. तर तुमच्या पूर्ण भविष्याच्या वाटचालीसाठी सर्वांकडून, प्रेक्षकांच्या वतीने सुद्धा अगदी मनापासून शुभेच्छा.
मी धन्यवाद म्हणणार नाही सुयोगला, कारण सुयोग जे काम करतोय तो खरंच खूप चांगलं काम आहे आणि याची गरज आहे आपल्याला. स्पोर्ट्स डेव्हलप होण्यासाठी आपली सिंधुनगरी या चॅनेलचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य लागेल, ते आपण आपल्याकडून मिळणार आहे. त्यामुळे मी आभार व्यक्त करणार नाही, पण सर्वांना सांगतो की निवृत्तीच्या या काळामध्ये असं वाटलं होतं कधीतरी की निवृत्त झाल्यानंतर आपण घरी बसावं, पण ते शक्य होणार नाही आहेत. आत्ताच पाय बाहेर जायला तयार होत आहेत आणि वेळ कमी पडला तरी योग्य नियोजन करून त्याच्यामध्ये चांगलं घडवण्यासाठी मालवणमध्ये आणि अभिप्रेत असलेलं चांगलं काम करण्यासाठी निश्चित प्रयत्न उर्वरित आयुष्यात करणार आहे. बऱ्याच माझ्या मित्रमैत्रिणींनी मला शुभेच्छा दिल्या आहेत, तर त्यामध्ये नवीन इनिंगमध्ये अजून उत्तरार्ध चांगला व्हावा यासाठी मला मनस्वी शुभेच्छा दिलेल्या आहेत सर्वांनी. त्या सर्वांना मी धन्यवाद दिले आहेत, thanks म्हटले आहेत, पण कोण शिल्लक राहिला असेल तर त्यांना आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि खरंच फार आनंद झाला आणि कधीही वाटलं नव्हतं की माझी मुलाखत माझ्या घरी येऊन कोणीतरी घेईल, पण आज आपली सिंधुदुर्गनगरीने ती मुलाखत घरी येऊन घेतली, त्याबद्दल या चॅनेलचे आभार व्यक्त करतो. आणि पंडित कुटुंबीय आमच्यासाठी खूप मोठं आहे, मॅडम आणि सर. तर मी सुयोगला शुभाशीर्वाद देतो आणि निश्चित आमच्यासोबत राहा. मालवणला जे अभिप्रेत आहे आणि क्रीडा क्षेत्रामध्ये त्याचबरोबर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये निश्चित यापुढे वेगळ्या पद्धतीने वाटचाल होईल आणि त्याचा फायदा लहान लहान मुलांना होईल.
वा. आणि आता सरांसाठी क्षेत्र, सरांनी क्षेत्रसुद्धा निवडलेलं आहे भूगोल आणि क्रीडा, त्यामुळे ते पुन्हा कधीही त्यांचा जो दिशा आहे, ते किरण आहेत, ती त्यांच्या बाहेर नेहमी असतील, संघटनात्मकसुद्धा असतील, समाजातसुद्धा असतील. दुनिया में जो रहना है तो काम करो प्यारे, ही जी एक आपण राजेश खन्नांचं एक गाण्यामधून जेव्हा ऐकतो तेव्हा अजय शिंदे सरांचा जीवनपट पाहिला तर त्याच्यामध्ये कामाला, कौशल्यालासुद्धा किती महत्त्व होतं हे आपल्याला मुद्दाम अधोरेखित झालेलं दिसेल. परिस्थितीनुसार, काळानुसार, गरजेनुसार आणि नंतर एक दर्जा टिकवण्यासाठी, जीवनाची पथ टिकवण्यासाठी, प्रत चांगल्या प्रतीचं जीवन जगता यावं म्हणून हरेक जे प्रयत्न आहेत आणि त्यातली रचनात्मकतासुद्धा जाणून घेत त्यांचं जीवन जे पुढे मार्गक्रमण ते करत आलेले आहेत. जसं त्यांनी ते शिक्षक म्हणून लागलेत हे खूप जणांना पटत नव्हतं असं म्हणलं जातं आणि ते निवृत्त झालेत हे सुद्धा खूप जणांना पचवणं किंवा पटणं थोडंसं जड जाईल, पण यावेळी जड होताना खूप जणांच्या डोळ्यात अश्रू आहेत. निवृत्त ज्ञानदेवचा पहिला भाग अजय शिंदे सरांनी त्यांचा वेळ दिला आहे आणि त्यांनी त्यांची जी माहिती दिली आहे या सर्वांच्या वतीने आम्ही प्रेक्षकांच्या वतीने आणि आम्ही सर्वच टीम आपली सिंधुनगरी न्यूजची आपले कृतज्ञ आहोत.
The royal touch प्रस्तुत निवृत्त ज्ञानदेवचा पहिला एपिसोड आपण इथे समाप्त करतोय. धन्यवाद.